पहलगाम हल्ल्याबाबत विजय वडेट्टीवार यांनी आधी वादग्रस्त विधान केलं होतं. नंतर वादग्रस्त विधानावर वडेट्टीवारांनी माफी मागितली आहे. माझं वक्तव्य हे तोडून मोडून दाखवण्यात आलं, कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर माफी मागतो, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
त्यांच्या मागे उद्देश जो होता पाकिस्तानचा, भारताला कमजोर करण्यासाठी हा हल्ला भारतावरचा हल्ला होता म्हणून शिकवण पाठवलं, कारण 26 वर्षानंतर पर्यटकावर झालेला हल्ला आहे. हे यश लपवण्यासाठी माझ्या भाषणाला तोडून म्हणून पाठवलं. म्हणून मी या माझ्या बोलण्यामुळे आमच्या ज्या बिचारा इनोसंट आणि निष्पाप लोकांचा बळी गेलाय, त्यामध्ये अतिरेक्यांनी त्यांना मारलंय, त्यांच्या कुटुंबियाला काही वेदना झाल्या असतील तर मी माफी मागेल आणि मी माफी मागतोय.
ज्या घटनेत जे परिवार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले त्यांच्यावर काय परिणाम होईल, एकंदरीत तपास यंत्रणा ज्या पद्धतीनं कार्य करतात त्या यंत्रणावर काय त्या ठिकाणी परिणाम होतील. खऱ्या अर्थाने व्यक्तीने जरी पदावर किती मोठ्या पदावर असलं तरी असंवेदनशील बोलू नये. वडेट्टीवारनी ज्या पद्धतीनं असंवेदनशील आणि बेजबाबदार वक्तव्य केलं आहे, खरं तर Congress पार्टीचा खरा चेहरा आणि खऱ्या अर्थाने यांच्या देशाबद्दलच्या भावना आणि व्यक्तीबद्दलच्या भावना यातून दिसतं.